जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बेसन लाडू करणार आहे. दाणेदार हलवाई स्टाईल बेसन लाडू करण्यासाठी 4 वाटी बेसन, हे घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे. 2.5 वाटी साखरेचा बुरा, हा साखरेचाच प्रकार आहे, यालाच तगारसुद्धा म्हणतात. 1.5 वाटी साजूक तूप, 1 वाटी आणि ही अर्धी वाटी. 14-15 बदाम त्याचे काप करून घेतले. 11-12 इलायची, 10 ते 12 काजू याचेही काप करून घेतले. बेसन भाजण्यासाठी एक जाड तळाची कढई घ्यायची. यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त तूप घेतलेलं तूप थोडं थोडं टाकायचं आहे. तूप थोडं वितळलं, यामध्ये 4 वाटी बेसन. सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं. बेसन लो फ्लेमवर भाजायचं आहे. खमंग भाजून घ्यायचं. 5 ते 6 मिनिटानंतर यात अर्धी वाटी तूप. लो फ्लेमवर बेसन भाजण्यासाठी 25 ते 30 मिनिट लागतात. छान खमंग सुवास येईपर्यंत बेसन भाजायचं आहे. अजिबात न थांबता बेसन भाजायचं आहे. लाडूसाठी बेसन थोडं जाडसर आणि रवाळ घ्यायचं, म्हणजे लाडू छान होतात. बेसन भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. घाई न करता लो फ्लेमवर भाजायचं. हाय फ्लेमवर भाजलं तर तळाला लागेल. बेसन भाजताना लागेल तसं तूप टाकायचं. जितकं छान बेसन भाजलं जाईल लाडू तितकेच छान होतील. भाजताना तूप सुटत आहे. आणखी थोडा वेळ भाजायचा आहे. बेसन भाजल्याचा मस्त खमंग सुवास येत आहे. यामध्ये 2 चमचे पाणी, 2 चमचे दूध टाकलं तरी चालेल. 2 चमचे पाणी टाकल्यामुळे बेसन छान फुलून वर आलं, जाळीदार झालं. यानंतर आणखी 2 मिनिट भाजायचं आहे. यामुळे लाडू छान दाणेदार होतील. यामध्ये बदामाचे काप, काजूचे काप, गॅसची फ्लेम बंद करून असं बदामचे काप, काजू काप गरम बेसनामध्ये परतून घ्यायचे. बेसन भाजून तयार आहे. एका भांड्यात काढून घ्यायचं. कढई गरम असल्यामुळे त्याचा आणखी रंग बदलेल. हे कोमट होऊ द्यायचं. गरम गरम असताना यामध्ये साखर मिक्स करायची नाही. इलायची पावडर मिक्स करते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. हे छान कोमट झालेलं आहे. यामध्ये बुरा साखर मिक्स करायची आहे. एकजीव करून घ्यायची.
थोडं कोमट असतानाच साखर टाकायची. यामध्ये पिठी साखरसुद्धा टाकतात, पण तोंडात विरघळणारे खुसखुशीत दाणेदार बेसन लाडू पाहिजे असेल तर ही साखर टाकायची. हाताने असं सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स झाल्यावर याचे लाडू बांधून घ्यायचे. छान लाडू बांधला जात आहे. लाडू करण्यासाठी घेतलेलं साहित्याचं प्रमाण परफेक्ट आहे. या पद्धतीने सर्व लाडू बांधून घेते. लाडू बांधल्यानंतर प्रत्येक लाडूला वरून बुरा साखर लावली. रंग छान आला आहे. आपण लाडू बघू कसा झाला. मस्त दाणेदार खुसखुशीत तोंडात विरघळणारे लाडू तयार आहे. चवीला तर अप्रतिम, सर्वांच्या आवडीचे बेसन लाडू तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.